नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एक्क्याऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सातशे सत्तावन्न ते सातशे चौसष्ट एकूण आठ नावं आहेत. तेजो वृषो द्युतिधरः सर्वशस्त्रभृतांवरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजः. या श्लोकातलं पहिलं नाव तेजो वृषः. तेजः वर्षति इति तेजो वृषः. जो तेजाचा वर्षाव करतो तो सूर्य म्हणजे तेजोवृष. सूर्याचं तेज आपल्याला जीवनदान देते. सूर्यामुळेच सृष्टीत चैतन्य आहे. म्हणून भगवंत गीतेत म्हणतात, यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. सूर्याप्रमाणेच चंद्र, अग्नी ह्या परमात्म्याच्या विभूती आहेत. सूर्याच्या उष्णतेमुळेच पृथ्वीवर जलवर्षाव देखील होतो. प्रकाश, तेज, उष्णता, जल हे सर्व देणारा हा तेजोवृष ह्या नावाचा अर्थ. दुसरं नाव द्युतिधरः. द्युतिं धारयति इति द्युतिधरः. द्युती म्हणजे कांती, तेज. हे तेज धारण करणारा तो द्युतिधरः. सृष्टीमधील प्रत्येक जीवात या तेजाचा अंश असतोच. तिसरं नाव सर्वशस्त्रभृतांवरः. भृतां म्हणजे धारण करणाऱ्या आणि वरः म्हणजे श्रेष्ठ. सर्वशस्त्रभृतांवरः म्हणजे शस्त्रधारी शूरवीर योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ असणारा.
परमात्म्याने हातात शंख, चक्र, गदा, पद्म ही शस्त्र धारण केलेली आहेत. शारंग, धनुष्य, सुदर्शन चक्र याबरोबरच इतरही अनेक शस्त्रास्त्रांचा वापर करून सज्जनांचं रक्षण आणि दुष्टांचा संहार भगवंत प्रत्येक अवतारात करतात. हा सर्व शस्त्र भृतांवरः या नावाचा अर्थ. चौथं नाव प्रग्रह. प्रग्रह म्हणजे विशेषत्वाने ग्रहण करणारा. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती म्हणजे भक्तांनी भक्तीने अर्पण केलेली पानं, फुलं, पाणी हे सुद्धा प्रेमानं स्वीकारणारा. किंवा प्रग्रह याचा अजून एक अर्थ म्हणजे लगाम. लगाम ज्याप्रमाणे अवखळ घोड्याला मार्गावर ठेवतो त्याप्रमाणे इंद्रिये आणि मन यांच्यावर नियंत्रण ठेवण्यास सहाय्य करणारा परमात्मा आहे, हा प्रग्रह या नावाचा अर्थ. पाचवं नाव निग्रह. ज्ञानेंद्रिय आणि मन यांच्यावर पूर्णतः ताबा मिळवलेला हा निग्रह या नावाचा अर्थ. सहावं नाव व्यग्रह, ज्याचे अग्र म्हणजे टोक नाहीसे झालेले आहे, जो अविनाशी अक्षय आहे किंवा जो भक्तांची चिंता करण्यात व्यग्र आहे म्हणजे गढून गेलेला आहे, हा व्यग्र या नावाचा अर्थ. सातवं नाव नैकशृंग. नैक म्हणजे अनेक आणि शृंग म्हणजे शिंग. ज्याला अनेक शिंग आहेत तो नैकशृंग. वेदात अग्निरूपाने प्रकट झालेल्या महादेव रुद्राचे चार शिंग असलेला असं वर्णन आलेलं आहे. आठवं नाव गदाग्रजः. गद हे वासुदेवाच्या लहान भावाचं नाव आहे. गद अग्रज म्हणजे गद याचा मोठा भाऊ म्हणून गदाग्रज हे नाव. या श्लोकात तेजोवृष, द्युतिधर, सर्वशस्त्रभृतांवर, प्रग्रह, निग्रह, व्यग्र, नैकशृंग आणि गदाग्रज या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.